न्यायमूर्ती Bhushan Gavai यांचा सरन्यायाधीश पदाचा कार्यकाळ संपन्न होऊन आज ते निवृत्त झालेत. सरन्यायाधीश पदावरील सहा महिन्याचा त्यांचा हा कार्यकाळ अतिशय संस्मरणीय आणि प्रेरणादायी होता. केरळ आणि बिहारचे माजी राज्यपाल तसेच रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते दिवंगत रासू गवई यांचे सुपुत्र Bhushan Gavai हे सरन्यायाधीश या पदावर विराजमान होणारे सहावे मराठी तर भारतातील दुसरे मागासवर्गीय समाजातील न्यायमूर्ती आहेत. त्यामुळे मागासवर्गीयांना त्यांचा सार्थ अभिमान असला तरी या समाजातील अनेक लोक आजही त्यांच्यावर किंबहुना त्यांनी घेतलेल्या काही निर्णयावर, त्यांच्या मतांवर नाराज आहेत. दरम्यान एका भाषणात गवईंनी त्यांना कशा प्रकारे समाजाच्या टीकेला सामोरं जावं लागतं याबद्दलही भाष्य केलं होतं. त्यातील एक म्हणजे क्रीमी लेअर संकल्पनेचं समर्थन करणाऱ्या त्यांच्या भूमिकेवर. गवईंनी अनुसूचित जाती म्हणजेच एस सी समाजात क्रीमी लेअर लागू करावी अशी भूमिका मांडली. म्हणजेच आर्थिकदृष्ट्या सधन असे एस सी सदस्य आरक्षणाचा लाभ कमी मिळावा यासाठी. गवई यांच्या मते आरक्षणाचा लाभ केवळ समाजातील खऱ्या गरजू आणि मागास घटकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. I S अधिकाऱ्यांच्या मुलाची आणि गरीब शेतमजुराच्या मुलाची तुलना करता येणार नाही, कारण अधिकाऱ्यांच्या मुलाला मिळणाऱ्या सुविधा आणि शैक्षणिक वातावरण उत्तम असतं. मात्र समाजातील काही घटकांमध्ये आजही ही भीती आहे की गरीब आणि खूप मागास दलितांना आरक्षणाचा खरा फायदा मिळणार नाही आणि त्यांचा आरक्षणाचा अधिकार देखील कमी होऊ शकतो यामुळे. त्याचबरोबर उपवर्गीकरणाचा त्यांचा निर्णय देखील अनेकांना अमान्य आहे. पंजाब राज्याविरुद्ध देवेंदर सिंग या प्रकरणावर निर्णय देण्यासाठी सात न्यायाधीशांचे खंडपीठ बसलं होतं. तत्कालीन सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालील या खंडपीठात सध्या देशाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती Bhushan Gavai देखील सहभागी होते. यात अनुसूचित जाती हे एकसारखे सामाजिक गट नाहीयेत आणि त्यांचे उपवर्गीकरण करणं हे योग्य आहे असा निर्णय त्यांनी दिला. न्यायमूर्ती गवई यांनी या निर्णयात एकमताने दिलेल्या निकालात आपले स्वतंत्र पण महत्त्वाचे मत नोंदवलं होतं. न्यायालयाने निर्णयात स्पष्ट केलं होतं की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या समाज घटकांमध्ये आरक्षणाचा लाभ हा समान प्रमाणात पोहोचला नाहीये. काही मोजक्या जाती जमातींनी आरक्षणाचा लाभ जास्त प्रमाणात घेतला असून उर्वरित समाज घटक मोठ्या प्रमाणात वंचित राहिलेत. या वास्तवाची दखल घेत सर्वोच्च न्यायालयाने राज्यांना उपवर्गीकरणाचा अधिकार मान्य केलाय. न्यायालयाच्या मते आरक्षणाचा खरा उद्देश म्हणजे वंचित घटकांचे सक्षमीकरण आणि जर लाभ फक्त ठराविक वर्गापुरते मर्यादित राहणार असतील तर समानतेचा हेतूच पूर्ण होणार नाही, ज्यामुळे काही लोकांना यामुळे आरक्षणातील वेगळे वर्ग तयार होतील आणि वंचित घटकांना विभाजनाचा धोका आहे असंही वाटतंय. त्यामुळे अनेक स्तरावरून Bhushan गवईंचं कौतुक आणि सन्मान होत असला तरी अनेकांना आजही त्यांच्या काही मतांमुळे नाराजी आहे. मात्र प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात, इतकंच यातून स्पष्ट होतंय.
Awaaz India, India.